आज आपण कुरकुरीत बटाट्याची भजी कशी बनवायची ते बघतोय. तर सगळ्यात आधी आपण बटाटा छिलून त्याच्या स्लाइस करून घेऊयात. इथे एक बटाटा मी पाण्याखाली व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलाय, हा छिलून घेऊयात. बटाटा या ठिकाणी शिलून झालाय. आता या स्लायसरने याचे पातळ आपल्याला स्लाइस करून घ्यायचे. खूप जाडसर स्लाइस नाही ठेवायचे, पण त्याचबरोबर वेफर्स एवढे खूप पातळी स्लाइस नाही करायचे. या पद्धतीने या थिकनेसचे स्लाइस झाले पाहिजे. आता या बटाट्याचे स्लाइसेस मी या पाण्यामध्ये घालून ठेवले, हे आपण बाजूला ठेवूयात. आता आपण याचं पीठ करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी बाउलमध्ये 4 टेबलस्पून बेसन पीठ घेतलाय. त्यानंतर अर्धा चमचा हळद, एक छोटा चमचा गरम मसाला, थोडंसं लाल तिखट, हिंग, चवीप्रमाणे मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिसळून घेऊयात. हे सुके पदार्थ व्यवस्थित मिसळून झाले की यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि थोडंसं दाटसरच आपल्याला हे पीठ करायचं आहे, जेणेकरून बटाट्याला त्याचं कोटिंग व्यवस्थित चढेल. तर आता आपण तेलही व्यवस्थित तापवून घेतलाय भजी करण्यासाठी. तर तेल चांगलं कडकडीत तापलं. आता सोडा घालायचं नाहीये, पण हे तेलाचं कडकडीत मोहन आपल्याला याच्यावर घालायचं. तर एक चमचा मोहन घातलं. आता याला मिसळून घ्यायचं. आता हे जे बटाट्याचं भजीचं काप आहे ते पाण्यातून काढून घ्यायचे, व्यवस्थित निथळून घ्यायचे हे काप. आता हे काप सगळ्या बाजूने व्यवस्थित कोट करून घ्यायचे पिठामध्ये आणि एक एक करून या तेलामध्ये आपण सोडूयात या पद्धतीने. 2 मिनिटं भाजी तळून झाली की हे पलटी करायचं. तुम्ही बघू शकता मस्त कोटिंग आलंय आणि ही भजी छान अशी फुगली आहे. पलटी करून अजून 3-4 मिनिटं दुसऱ्या बाजूने पण हे भजी आपण तळून घेऊयात. या ठिकाणी भजी 4 ते 5 मिनिटात दोन्ही बाजूने व्यवस्थित कुरकुरीत असे तळून घेतले. आता हे एका डिशमध्ये काढून घेते. आता याच पद्धतीने मी माझ्या उरलेल्या भज्या पण तळून घेते. कुरकुरीत अशी बटाटा भजी इथे तयार आहे. तुम्ही इथे बघू शकता कोटिंग किती मस्त आली आहे, मस्त अशी फुगली आहे भजी. तर करून बघा ही रेसिपी आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.